कदमवाडी या ठिकाणी आज महाराष्ट्र केसरीचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानात एक टॉपच्या लढती बघायला सगळ्यांना मिळाल्या आणि नक्कीच त्या लढतीमध्ये आज कुणी बाजी मारली नक्कीच बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. आणि कोणत्या गाड्या, अशा आठ गाड्या आहेत ज्या सेमी पास करून फायनलमध्ये राहिल्या आणि नक्कीच त्या गाड्यांची नावे नक्कीच आपण सांगतोय, कारण की त्यांनी जो सेमी पास केला आहे तो काय असा तसा नव्हता. मथुर, बकासुर, हरण्या, वेगाचा शेवट सर्जा, मांगडे तात्यांचा सुंदर या नामांकित बैलांना पराभूत करून त्यांनी आज गुलाल मिळवला आहे. नक्कीच आज खूप मोठं यश म्हणावं लागेल. नक्कीच आज त्या मैदानात आठ गाड्या ज्या झाल्यात राहिल्यात फायनलला आणि त्यांनी गुलाल घेतला. आणि नक्कीच ती गाडी कोणत्या तासातून पळाली आणि त्या गाडीने किती नंबर केला ते आपण सांगूया. फायनलच्या गाडी आठ होत्या आणि आठ नंबरपासूनच सुरुवात करतोय. तास क्रमांक चारवरून पळालेली गाडी चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि साई. नक्कीच ही जोडी असं वाटत होतं एक नंबर करणार, कारण या जोडीनं बकासूरचा पराभव केला होता आणि सुट्टा निकाल करून एक आवाज दिला होता फायनलसाठी की मी फायनल हा आम्हीच मारणार. आणि नक्कीच तेच तसं घडलं असतं, परंतु कधीच कोणाला कमी समजायचं नसतं या बैलगाडा क्षेत्रात, काही घडू शकतं. नक्कीच तसंच झालं, गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे गाडीचा आठवा नंबर आला. नक्कीच खूप वाईट वाटते, कारण की बकासूरला हरवून ही गाडी सेमीला गेलेली, परंतु असू द्या, जाऊ द्या, खेळात हार जीत चालत राहते. नक्कीच तास क्रमांक आठमधून पळालेली गाडी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि तळेगावकरांचा लक्षा. एक मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज रायफल हा कुठल्याही मैदानात जाऊ द्या मोठ्या गुलालामध्ये असतोच. नक्कीच आज चांगलाच कसपणा लागला, तोंडाला निकाल घेतला सेमीला आणि गाडी फायनलसाठी पात्र केली आपल्या रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. आणि नक्की नवीन चर्चेत बैल आला लक्षा तळेगावचा आणि गाडीचा सातवा नंबर आला या महाराष्ट्र केसरीच्या मैदानात. सहा नंबरचा एक टॉपचा सेमी पब्लिकने गाडी होती भवानी आणि सम्राट, एक नामांकित बैल. नक्कीच त्या गाडीचा आज सहावा नंबर आला. पाचवा नंबर आज तास क्रमांक सहा मधनं पळालेली गाडी वैभव कदम यांचा रुद्रा, बरं का चर्चेत आहे तो बैल. वैभव कदम यांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात रुद्रा करतोय बरं का, नक्कीच करतोय. आणि त्याच्यासोबत पळाला रुद्रासोबत मल्हार, चांगला पळाला बरं का मल्हार, आणि या गाडीचा पाचवा नंबर आला. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना. चार नंबरला चार नंबरची मानकरी कोण झाले? तास क्रमांक दोन मधून धावलेली गाडी आपल्या विठ्ठलना ड्रायव्हर भूतकर आणि अजय शेठ कलेढोण यांचा दिवाण्या आणि संभाजी छत्रपती संभाजीनगरचा लखन. नक्कीच ही गाडी असं वाटत होतं गाडी एक नंबर करायची प्रबळ दावेदार होती, कारण गाडीनं गट सेमी सुट्टाच काढला होता, परंतु थोडीशी सुट्टीला थोडीशी चकमक झाली, त्यामध्ये गाडीला चार नंबर मिळाला. नक्कीच सेमी क्रमांक सातमधून विजय झालेली गाडी आठ क्रमांक सेमीमधून तास क्रमांक सातमधून धावलेली गाडी वादळ आणि तांडव त्या गाडीचा तिसरा नंबर आला. आणि वादळ खरंच त्या वादळाला मानलं असं वाटत होतं. एक नंबर मथुर आणि चिक्याकळे पब्लिकनं मथुर पब्लिकचं भिताड समजलं जातं या बैलगाडा क्षेत्रामध्ये, सगळ्यांना माहितीच आहे. काय पळतो मथुर, सगळ्या महाराष्ट्राचा एक लाडका बैल जसा बकासूर तसाच मथुरसुद्धा आहे, परंतु थोडंसं नशिबाने साथ नाही दिली आज आणि गाडीला आपल्या दोन नंबर मिळाला. कारण मथुर पब्लिकचं भिताड समजलं जातं, परंतु आज काय झालं हे माहीत नाही आहे. परंतु जो पराभव जो असतो, पराभव जो झालेला असतो तो पराभवच असतो, नावे ठेवून काय उपयोग नव्हतो नसतोच. नक्कीच या गाडीचा वादळ आणि तांडव ही गाडी फायनलला राहिलेली राहिलेली आणि तास क्रमांक सातमधून पळालेली या गाडीचा तिसरा नंबर आला. नक्कीच दुसरा नंबर आणि एक नंबरमध्ये काटेकीर लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल दोन नंबरमध्ये तास क्रमांक पाचमध्ये धावलेली गाडी संग्राम आणि एक धोनी नावाचा बैल आलाय, तो चर्चेमध्ये आलाय, त्या गाडीनं द्वितीय क्रमांक पटकवला. खूप साऱ्या शुभेच्छा मी त्यांना देतो. आणि खरंच एक नंबरचा प्रबळ दावेदार असा नव्हताच तो, जास्तीत जास्त म्हटलं गुलाल घेईल, परंतु मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साज आज नक्कीच त्या बैलाने करून दाखवलं, त्या मालकिनीसाठी करून दाखवलं. या बैलगाडा क्षेत्रातल्या पहिल्या अशा मालकिनी ज्यांनी स्वतःच्या नावावरती बैलं घेतली आणि ती बैलं सतत गुलालामध्ये ठेवली, चांगले पैरे करून आपलं नाव सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरवलं त्या उर्मिलाताई गायकवाड यांनी. खरंच खूप मानलं त्यांना, कारण की तुम्ही बघितलं ते मैदानसुद्धा त्यांनीच ते आयोजन केलेलं होतं त्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानाचं, आणि चांगल्या चांगल्या लोकांचे, मातब्बर लोकांचे सत्कारसुद्धा त्यांनी ठरवले घेतले. अशा महिला खूप कमी आहेत या बैलगाडा क्षेत्रात, त्यांचं नाव या बैलगाडा क्षेत्रात नक्कीच टॉपवरती राहणार राहणारच, कारण की तुम्ही बघितले आजकाल महिला वर्गसुद्धा कमी नाही आहेत, परंतु या प्रथमच बैलगाडा मालकीण अशा आहेत की त्यांनी चांगलीच खरेदी कंदूरच्या राजाची केली आणि नक्कीच ते म्हणतात ना, असली हिरे की पहचान जोहरी को ही होती. नक्कीच त्यांनी चांगलीच परख केली कंदूरच्या राजाची आणि तोच कंदूरचा राजा कधी आदतमध्ये हरलेला नव्हता आणि त्याच राजानं आज त्या मालकिनीसाठी पळाला. सबंध महाराष्ट्रानं बघितला. डोळ्यात अश्रू असणार, आनंद अश्रू असणार, कारण की ते राजाला ना विसरणार नाहीयेत, कधी ते देणार सुद्धा नाहीत. कारण की त्या राजानं त्यांचं जे त्यांचा जो मान आहे, तो सन्मान जो आहे तो खाली पडू नाही दिला. आणि त्याच्यासोबत अर्जुन पळाला. अर्जुन सगळ्यांना माहीत आहे, आजपर्यंत मैदान झालेत, मोठी मोठी मैदानं झाली, तिथं तो गुलालामध्येच राहतो. एक नंबर हा मोठ्या मैदानात त्या बैलाला होतच नव्हता, होतच नव्हता. अरे उर्मिला ताई ह्या सुद्धा म्हणाल्या की जोपर्यंत माझा अर्जुन एक नंबर करत नाही तोपर्यंत मी माझ्या नावापुढे महाराष्ट्र केसरी किंवा हिंद केसरीचा किताब लावणार नाही. नक्कीच आता तो किताब त्यांना लावावंच लागणार आहे, कारण की त्यांना महाराष्ट्र केसरीचा किताब हा मिळालेला आहे. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी उर्मिलाताई गायकवाड यांना. त्यांनी चांगलं मैदानाचं नियोजन केलं आणि त्यांची घरचा साज फायनलचा एक नंबरचा मानकरी झाला. आणि एक बकासूर प्रेमीकडून मी साऱ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि मथुरसुद्धा प्रेमीकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण की आज खूप निराशा वाटते, परंतु असू द्या, बाकीची बैलंसुद्धा वर आली पाहिजेत, गरिबाची बैलंसुद्धा वर आली पाहिजेत, श्रीमंताची बैलं तर येतच राहतात, परंतु आज खूप निराशा हाती पडली आपल्या मथुर आणि बकासूरचा पराभव हा सेमीमध्ये झाला. असू द्या, नक्कीच तयारीने येऊ पुढच्या मैदानात आम्ही आणि नक्कीच चांगली कामगिरी करू. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.